मी आज सांगायचं विसरलो, काय झालं माहितीये का?
काय झालं? इकडून ये ना.
माझी कटिंग झाली आणि
इकडून ये, इकडून इथं बस मला मग.
अरे, माझा फोन सापडायचा आहे माझा.
विसरला?
नाही, एक मिनिट. याच्यात आहे ना.
आज अनिकेत सोबत एक घटना घडली, घटना.
माझा फोन
हा.
माझी कटिंग झाली आणि माझ्या समोर आरसाच तुटला. म्हणजे त्याला एवढं सहनच नाही झालं, एवढी ब्युटी बघितली त्यांनी आज.
असं झालं होय.
हा, खरंच खरंच. बिचारा त्या माणसाला मला हे वाटलं बुरा.
बुरा वाटलं.
शिव्या दिल्या का?
नाही, तोच तुझी ब्युटी बघून चमकनी तोच आंधळा झाला.
हा ना, हा ना, हा ना.
मला वाटलं का रस्ता चुकला तू, रस्ता होता का लक्षात?
आणि त्याला शोधायला आम्ही गेलो आणि आम्हीच फिरत बसलो.
रस्ता चुकला असता तर काय केलं असतं?
मला माहितीच होतं रस्ता.
नाही, पण काय केलं असतं मला सांग ना तू.
मी एक कोपरा पकडला असतो कोणता तरी, तिथून सरळ गेलो असतो आणि त्या कोण्यातून जिथून एंडिंगचा टर्न येतो तिथून गेलो असतो, कुठून ना कुठून तरी.
पण एवढा करू शकते, अंकलचा मोबाईल घेऊन फोन केला असता तर.
हा, तो चांगला होता.
म्हणजे आम्ही तुला कशाला सजेशन द्यायला पाहिजे? तुझी बुद्धी चालायला पाहिजे ना ती.
चलली ना आपण थोडं.
चल नाही, आम्ही सांगितलं ते तू असं करू शकत होता असं बोललो.
त्याच्यासाठी नंबर एक पाठ पाहिजे. माझा पाठ आहे ना?
हा.
हा, मग असं.
नंबर सांगतो का? नको सांगू.
नको सांगू.
नको.
धर तुला किती आहे तुला?
असं म्हणजे आपल्याकडे फोन नसला ना, कोणाकडून फोन घ्यायचा आणि फोन करायचा चुकल्यावर.
11 येतात. हा.
दे मग दोन दोन दे.
दोन देऊ का? थांब.
तर चला, खेळा बरं उनो.
मामीचा नंबर आहे 1 1 1 1 1 1 1.
तुम्ही खेळा, मी घेते.
अरे, तो कोणाचे आहेत पण हे पत्ते?
VIP number आहे.
चार तुम्ही खेळा, तुम्ही चार एक्सपर्ट आहेत ना खेळायला. धर.
ठीक आहे मामी.
चेंज कमी.
हा.
मधी मधी.
सगळ्यांकडे किती पत्ते आहेत?
अरे मामी पण.
ते दोन्ही मिक्स करून शफल करून म्हटलं होतं.
अरे अरे, या दोघांचे मांडे एवढे मोठे आहेत.
हा ना, लय जागा घेतात त्या मांड्या आहे ना.
दोघं सारखेच आहेत बाबा ते.
मागं हो.
तू मागं हो ना थोडी.
हा, तू माग हो थोडीशी अजून.
तू ना थोडी मागे.
मोठा गोल कर जरा. असं थोडं मागे. खेळा Uno.
मी काढ पहिलं का?
You know, you know Uno.
Yes, I know.
हा, चल खेळ.
काढू पहिलं.
Aaradhya, you know Uno?
खेळ ना. अरे खेळ ना.
I know you know.
Okay.
कसं आहे, असं आहे का असं आहे?
असं आहे माझ्यापासून असं.
हा, तू ना.
हा. रिवर्स. रिवर्स, तुझी बारी.
तुझी बारी.
तुझी रे.
माझ्याकडे पत्ते असे झाले, मला धरता पण येत नाही.
पाच टाकेव हा.
मला पण धरता येईल.
नीट धरावे लागते मागे.
यार, काय करू आता? हा, पहिला चेंज टू ग्रीन.
हा काय +2 नाही आलं.
+2 आहे. देऊ का माझ्याकडे आहे?
टिडिंग, माझं लक्ष नव्हतं.
टाकली जराशा ठीक आहे, राहू दे.
ग्रीन झालं.
काय फरक नाही. सरळ
तिची मर्जी, तिला कोणता टाकायचा आहे तो.
दिनांक दिन दिन दहा.
9 आहे ना तो?
हा नाही, थांब.
नाही नाही.
हां, ठीक आहे. नाही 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 नाही, रनिंग उचल.
काय तो कोण बघू लागलाय? नको बघू दादा तुझे.
तू नको
रिव्हर्स
अरे,
सांगू तिला.
रिव्हर्स टाकलं.
रिव्हर्स झाला ना.
तिचं तिला खेळून दे. तिच्या डोक्याने तिचं बघू ना.
नहीं यार, तू पास.
काय?
खेळ.
रेड.
किसका माइंड कितना चलता है
अजून खेळ.
Colour change purple.
देख लेते हैं.
Colour changes to.
Purple. आता तू गेलास काम, आता तू गेलास खेळ.
तू ब्लॉक झाली बाई, तू ब्लॉक झाली.
किसका माइंड कितना चलता है देख लेते हैं. वा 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 वा.
थांब. सिक्स आहे का नाईन आहे?
6 आहे.
I have nine. ओ, एक सेकंड. ठेव ठेव, वरती ठेव. थांब, स्किप. खेळ.
मी ना Uno.
हां. हो.
Colour change to yellow.
+2 माझ्यावर झालं.
First आली ती.
आणि आराध्या जिंकली युनो मध्ये फर्स्ट.
आता आमचं चालू आहे, आमचं चालू आहे.
आराध्या फर्स्ट. तू तर खूप प्रो होता ना, प्रो.
मग मी यार त्याला जिंकून दिलं काल सारखं रडू नाही म्हणून, नाही तर मी जिंकलो असतो.
शाळा चल.
हा.
छोट्या पोरांना जिंकून दिलं पाहिजे आहे का नाही, म्हणून त्यांना जिंकून दिलं मी.
बस.
काल तर रडायलाच लागले होते बाबा.
काल तर रडायला लावलं होतं.
हा, म्हणून म्हणलं की आता
हा, बस.
कोणता गेम होता काल?
लुडो.
लुडो.
लुडो का?
लुडो आणि सापशिडी होती, दोघांमध्ये मी जिंकलो होतो.
हा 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 हा, बस.
हा, मग हा जिंकला होता ना.
हा मग मी जिंकलो.
नंतर नंतर तुझ्या अर्ध जिंकली होती ना तू? नाही, अर्ध जिंकली होती वाटतं.
पण हा जास्त मी जिंकले होते ग्रीन.
पण
ही पण जिंकली होती ना एकदा.
नाही, ती नव्हती जिंकली.
नाही, तिने जिंकली.
हा, काय माहिती.
हा हा, म्हणून आता म्हणून बिचारी जिंकली.
हा, चल मग खेळ.
तुझी येणार.
मी टाकू ना.
हा.
मी का खेळू? मी प्रो आहे.
तू जिंकून दिलं ना बस.
खेळ.
हे?
असं चालू आहे ना रे?
मम्मीचे डोळे बघ ना किती मोठे आहेत.
अरे, असं चालू आहे ना गेम?
हम्म.
नाही नाही, आज चालू आहे.
माझी बारी आहे.
हम्म.
हा मग
कावळ्याचा आवाज कोणाला काढता येतो? कावळ्याचा आवाज कोणाला काढता येतो?
तीन तीन ठेव ना खाली, खेळ ना लवकर.
काय झालं? परत तीन आलं का?
हे बघा. हा, हे बघा, आणि किती टाकलं? तीन. मग मी टाकलं तीन.
हा.
अजून परत तीन टाकला आणि किती परत तीन टाकला, मी परत तीन टाकला.
पाच वेळा ना?
हा, खेळ. टिटिंग टिटिंग.
नंबर अनिकेत.
अरे यार!
ओ
फोर ये.
सेकंड सेकंड
ये आदिती फोर्थ आली ये. मग बनव चहा तू आता.
चला, परत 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 परत
मला नाही येत.
येतो.
उनो फ्लिप परत घेऊया. आता आमच्याकडे उनो
मजा आहे.
ए आदू, ब्लॅक टी बनव ना.
फ्लिप आहे, जे आपण असे पण खेळू शकतो
Black tea.
हम्म.
आणि असे पण खेळू शकतो. याच्यामध्ये मी प्रो आहे.
यामध्ये मी प्रो.
प्रो मॅक्स आहे मी.
मी pro max, ultra pro max आहे.
मी अल्ट्रा प्रो मॅक्स आहे.
मी अल्ट्रा अल्ट्रा प्रो मॅक्स आहे.
आपण 8:30ला जेवलो ना?
नऊलाच घेतलं होतं आपण
हा का?
नाही.
पुढं.
9ला जेवण आणलं होतं पुढं.
9:30ला तर आपण चॉकलेट खाल्लं होतं.
हा, मग 9ला घेतलं होतं ना जेवायला पुढं.
चला ऐक ऐक
9 वाजून
अर्ध
आपण आता ब्लॅक टी पितोय म्हणून विचारते, आपण जेवलो की.
ऐक ना. तो वाला घे मॅम here, ma'am here.
ए, लाईट बंद कर किचन मधली.
9ला 9:30 पर्यंत झालं आपलं समजा जेवून.
तुला 5 सेकंद मध्ये 5 पोज द्यायचा, ठीक आहे? एक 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 कॅमेरा तुम्ही एकदा फोकस करा, ठीक आहे?
मी अर्धा तास चालली का नाही ना? अर्धा तास चालली वरती 15 मिनिटं.
मामी, आजवर कॅमेरा फोकस करा.
हम्म? हम्म.
मी 10 पर्यंत बोलेल.
तू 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 होय.
हम्म.
अरे थांब ना. 10 सेकंद मध्ये किती मॅक्स ती पोजेस देते बघा.
हम्म.
ठीक आहे?
10 सेकंड मध्ये किती
किती मॅक्झिमम पोजेस देते, ठीक आहे?
हम्म.
3.
काउंट कोण करेल माझे पोजेस?
मीच
मी नको हा.
ठीक आहे.
हम्म.
आणि कोण 1 2 3 4 करेल?
मीच मीच मीच.
आणि माझे पोजेस कोण काउंट?
हा मग हा काउंट करेल.
दादा, काउंट कर माझे पोजेस.
3, 2, 1,
थांब ना. 3, 2, 1, start.
आता आधी ती Poses देते हा.
स्टार्ट.
3, 2, 1, start. 1, 2, 5, 6, 7, 8, 9, 10. आउट.
7,
मी आता मी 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 7 7 7 7 7
हा तुझं हा. तुझी बारी. हा.
7.
किती 10 सेकंड मध्ये किती पोजेस का?
हा, किती? तिने 7 केल्या ना, आता हिच्या काउंट करा.
मी असे
3, 2, 1, स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
9, 10.
9 9 9 9.
ठीक आहे, 9 9. हा,
हा, तुझी बारी. बॉईजची काय पोज असते? आता माझी बारी आहे, ठीक आहे? हा, माझी बारी आहे.
पोज कसं?
असं होईन का?
सगळं होतंय. सगळं.
चला, कोण काउंट करताय?
अरे माझी बारी होती यार आता.
मी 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 काउंट करते. नाही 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 नाही,
ठीक आहे, लेडीज फर्स्ट.
हा, ठीक आहे.
ऐ, चल ना माझी.
बर थांब.
ठीक आहे, मी काउंट करते सेकंड्स.
हा, हर्षदा शिवाय.
1, 2, 3, 4 सेकंड तू काउंट करतो.
मी करते मी.
हा, ठीक आहे.
3 2 1 start. 1 2 3 4 5 6 7 8 9 8 8 8 8.
मी काय करते?
नाही नाही, 8 नाही, 8 नाही झालं झालं.
अशी वाली राहिली, अशी वाली राहिली, अशी वाली राहिली, खूप सारे राहिले यार.
हा, मग आता लक्षात आलं.
होऊनच जात आपलं, तेच तर होतं, राहूनच जात.
हा? अरे खूपच राहिला. अशी वाली होती, अशी वाली होती, अशी होती, अशी होती, खूप साऱ्या होत्या.
खूप सारे होतं, पण नंतर लक्षात आलं.
मग करायचं कधी?
मी काय करते, मी डान्स करत होते. असं तर करायला, असं वाला, असं वाला असते वरती असं करतात ना.
मला पण येतं बघ.
हा हा, असं वाला, राईट राईट.
मला पण येते तर.
आणि के नागिन नागिन डान्स.
नागिन डान्स.
नागिन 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 नागिन.
ते असं करतात का?
खाली लोळून करतो का?
हे
कुठं कोण करीत होतं ग असं?
तोच करा.
नाही नाही, त्या दिवशी
हा.
हा, ते
लग्न
हे बघ, हे बघ.
लग्नात झालेलं आहे एका कुठेतरी.
आहे ना.
काय रे,
नागिन डान्स.
तू मोर डान्स बघितलायस का तो वाला?
हा, लग्नातला मोर डान्स बी आहे लग्नातला.
हे बघ, सरळ करे लागल.
दया भाभी करीत नव्हती का?
हे बसा.
हे बघ कसं करतात ते.
आधी भारी करते.
अरे मग जागा नाही आहे इथं, म्हणून मी हळूहळू करते.
ती भारी करते नाही का?
टुडुंग टुडुंग.
बिंग.
3, 2, 1. अरे हा, तो कालचा.
ए, डान्स क्लास लावलेला आहे का आधी तिला?
नाही नाही.
मग तिला ते येतं कसं काय बरं?
ती थोडं बघितलं तर ते ध्यानात राहतं. म्हणजे प्रॅक्टिस हिच्यासारखं, हर्षदासारखं
तिच्या अंगात तसं आराध्याच्या नाही. हा हा हा
तसं नसा नसामध्ये
तिचं.
माझ्या अंगात ड्रॉइंग आहे,
येतं, नसा नसा.
हा,
ड्रॉइंग.
तुझ्या नसाच्या बाहेर
हर
ते काय तो
आहे.
पोरीला येतो डान्स.
ड्रॉइंग पोस्टर कुठं लावायचे काय माहिती ते ड्रॉइंग.
हर पोरीला येत असतो डान्स, त्याच्यात काही नाही.
आता अनिकेतची बारी राहिली ना.
गप, आराध्याला नाही येत,
हा
अनिकेतची बारी राहिली आता.
मग तिच्या
हा हा, नाही येत प्रत्येक, तिचं लय अंग तवाच वळत हर्षदा तिच्या लक्षात राहत.
प्रत्येकाला नाही येत ते डान्स. हा हा, हिला हिला नाही येत, मला बी डान्स नाही येत बाई.
बिल कर.
बाई, तुम्ही काय ब्लॅक टी चहा करीत नाही तर मी आता साखर खाते थोडी, जाऊ दे.
तेच. हा, असं आहे वय.
मला पण साखर खायची. दीदी, हे डिलीट कर.
ब्लॅक टी
एवढं रात्री चहा.
कर ना तुझ्या पोजेस भाऊ.
हे बघ.
ब्लॅक टी घ्या, ब्लॅक टी घ्या, चला ब्लॅक टी घ्या.
नको मला साखर.
कुठं?
नाही, अजून द्या.
अरे एवढंच.
अजून देऊ?
इथं तयारच आहे, तयारच आहे साखर घ्यायला.
ए, साखर लय नाही खायची.
बस ना ए पोरी, खाल्लाय ना चॉकी.
तुम्ही लय गोड नाही खायचं आधी, ती जास्त गोड नाही खायचं.
एवढे.
बस बस. नाही नाही, साखर संपली, संपली साखर संपली.
गुळ आणायचा ना त्यापेक्षा, साखरेपेक्षा गुळ आणायचा. अय पोरिया, करतोय का तुझे पोजेस?
कर ना.
अशी आहे का? 1 2.
काय चाललंय? मसाज चालू आहे त्याची.
तरी तर आता कांदा फोड चाललीये.
असं नाही. हे बघ, साईड.
हा, तसं
हा,
एक सेकंड.
आम्ही तर फार असे व्हायचं, आम्ही असे व्हायचो, असे उद्या
आम्ही
थांबा.
उद्या असं करायचं, पोरं उद्या उड्या मारून जायची.
अरे
मी तर तसंच मारू शकतो.
तसं नसतं, अगोदर अशी पायावरून असतं.
चल चल चल.
ए, चला चला चला.
अगोदर आहे ना असे पाय.
अरे नाही,
अरे असं करायला मी
हा.
नाही नाही, मी कसं करेन मी.
तिथे फॅनची भीती वाटते यार.
उडी मारायचं करतो.
हा, चल चल.
उडी मारायचं सगळं करणार. नाही, मागं राहा, मागं राहा.
चला ये तिकडून ये.
बरं, ठीक आहे.
तिकडे जागा आहे.
ए.
आणि इथं चालली आहे कांदा फोड.
उडीच मारायची, चालत नाही. असं दोन पाय ठेव.
दुसरा पाय आता.
आता दुसरा पाय.
Oh my God.
किती अवघड आहे ना.
जुना खेळ ना, जुने खेळ ना हे.
हा ना, हा जुना खेळ.
आताच्या मुलांना खेळ माहित नाही.
याला काय कांदा फोड म्हणते.
ए थांब ना, मी आता.
फॅन करू का यार बंद?
हा?
हा.
फॅनची भीती वाटते. कसं?
हा, फॅनच्या हाईटला तर फारच.
आराध्या गेली आता.
नाही.
माझी बारी, माझी बारी, माझी बारी. Sir sir sir. Fan fan फॅनची भीती वाटते मला.
आता आता असं असं.
असं माऊस माऊस.
नाही.
टच नाही करायचं, टच नाही करायचं.
टच करायचं ना मग ते सपोर्ट लागतं ना.
टच करायचं ना. ते वरती हाईटला इथं तर नाही करू शकत ना.
आता थोडं वरती.
हम्म.
आता आता असं हा असं नाही नाही, आता असंच आहे.
एवढं वरती नाही, थोडं खाली खाली.
आता
अरे आता डायरेक्ट
हा
मी नाही, आता मी नाही, आता
जाऊ.
ठीक आहे. नाही, तेवढी तेवढी तेवढं शेवटचं शेवटचं
आता मी नाही, नाही नाही, आता मी नाही, आता मी नाही, आता मी नाही.
अरे शेवटचं, शेवटचं. प्लीज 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 ना आता यार. Please please.
असं एवढं वाला. हा
बस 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 बस.
आता
आता मी तू
मी हा.
फॅन बघ रे.
थोडं इकडे ना, थोडं इकडे ना. थोडं अजून अजून थोडं.
अरे बस ना.
केस मोकळे सोडले.
खालून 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 खाली
नाही नाही.
हा.
थोडं. 3, 2, 1.
मग कमर मोडशी नाही बाई.
आता मी, ठीक आहे, ठीक आहे. Side side side.
हा.
3, 2, 1.
आला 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 आला.
मी
ए, मला पाडशी ना.
हा.
प्रयोगशाला का चूहा.
चल.
हा, दोघ जण जिंकले.
आता मी, आता मी,
आउट आउट दीदी आउट झाली.
पण लागला थोडा थोडा.
दीदी आउट झाली ना मग तू.
आता मी, अरे आता मी.
लाय फॅन लाव.
मी जिंकलो, मी एकटा जिंकलो वाटतं.
आणि या खेळाचा विजेता आहे अनिकेत पालवे.
अरे लोकांच्या डोक्यावर उड्या मारलेल्या
ए आदित्य सेकंड. तू पण आउट झाली, अर्ध्या बी आउट झाली.
मी कसं काय आउट झाले?
लागलंय मला.
नाही अगं अगं
नाही लागला.
असं नाही लागलं.
अगं मम्मी, तू अशी आहे ना, ती अशी कशी गेली? मागून गेली ती.
हा, मग ती तू आउट झाली ना मग ती.
चल, एक काम कर.
अगं ही तू.
मी जिंकलो फक्त, बाकी सगळे हारलेले आहेत. मी जिंकलेलो आहे.
फॅन लाव.
दे मग मला पार्टी.
फॅन लाव.
नाही यार, मी नाही देणार, त्यांनी दिले पाहिजे पार्टी हारलेल्यांनी.
असं आहे का?
हा,
ए,
मग जिंकून काय फायदा झाला माझा? मलाच पार्टी द्यायची तर.
हुशार आहेस रे.
ए अरे उडी मारा ना. ए कराटे गुरु तुम्ही.
हे मस्ती घे ना दोघांची.
हा?
अरे बघ, ते अशी असते.
कोणती?
पुढच्या जरा.
अरे, एक सेकंड, मागे
कशी असते?
ए सुरण्या तू बरं.
ते अशी असते.
हा,
असं दोन स्टेप जाऊन दोन स्टेप मागे यायचं असतं. ते सटकते गोधड आहे.
ते चटईवर घेऊन.
असं असतं.
असं 1 2 1 2.
माहिती मला, मला माहिती.
आणि एक असा वाला पण आहे. अरे, तुला लागलं तर मला असा वाला, असा वाला, असं किक.
माग होय ना अगं. मला बी येत सगळं.
मी नाही करत आहे, बट
मला येत,
बाई, तुझा पाय आउट ऑफ कंट्रोल होऊ शकतो मध्येच.
हा म्हणून
मला येत,
चुकून असं
म्हणजे चुकून झालं माझ्याकडून.
मला येत.
चुकून लागलं. हा कर.
असं.
अरे, मारू नको पण मला. मारशील खरं.
ए, तू खरं गेलती ना कराटेला काही दिवस?
हा,
मग शिकव ना जरा हिला काही थोडंफार.
येतो मार.
माग वय ग मला.
ती कराटेला गेली.
अरे,
सेल्फ डिफेन्स.
डाव पकडला होता मी.
<laughs>
हा.
चल, आता माझं पकडून दाखव.
काय फीस करायचा का समोरची व्यक्ती?
स्वतःला कसं संरक्षण, स्वतःच वाचवायचे.
असं मारलं तुला कोणी तर, असं मारलं तर?
तिला म्हणा, तिला अजून जा म्हणत होती, तिनेच बंद केली का मग काय माहिती,
माझा पण पाय आहे ना.
का बरं?
काय माहिती, नको म्हणली कंटाळी नंतर.
वाव, मस्त आहे. असं वाला फ्लिक जोरात. अरे यार, खूपच होते.
अरे कसं असं असं कसं?
अरे, असं कसं कधी असं असतं ना ते असं. ते आपण डान्स मध्ये असं गॅरकिन फिरवलं ते बघ. चल, गॅरकिन कोणता वर्ड आहे असा?
अच्छा, हा हा हा. 1, 2, 3, 4.
अरे, थ्रीलाच ना.
1, 3.
माग वय पळ कुठे तुझा.
हा.
मी हा वर्ड कुठेतरी ऐक.
अरे काय केलं रे?
आणि बघा अंथरुणाचं काय केलंय.
काही नाही होत, परत टाकते.
अरे मी असं हा वर्ड कुठेतरी ऐकलं असं गरखीन एकदम भारी होतं ना.
गरखीन.
गरा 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 गरा.
गारा गारा फिरवीन तलवार.
हा, असं होतं ना ते.
गरा गरा फिरवीन काय ते गाडीवर फिरवीन आहे बा.
नाही, तसं नाही ते.
हात का
10:30 झाले.
काहीतरी ना 10:30.
बॅक फ्लिप येते.
बरं चला, 10:30 वाजले, झोपायचंय का मग?
पॅन्ट टाकू सुकायला.
लवकर आपण दुपारी झोपलो त्यामुळे झोपलो.
हा अरे मी सुकायला ठेवली होती बा तिथं, ती
तर तुला बॅक फ्लिप येते.
पुढं
तिथं फॅनच्या हवे सुकन म्हणलं रात्रभर.
काही नाही केलं, ती ऑफर तिकडे आली होती.
असं कर ना.
तिकडं कस काय आपोआप येईन?
कुठे
<laughs> चलत आली काय आपोआप?
अरे असं आहे.
लंगोटी नको.
मला करायचं.
आदू, ए आदू, ते गाणं होतं ना त्याचं काहीतरी.
मला उचलू नको, बॅक करते.
होय का आदू?
लट्टू मुत्यान अवतार घेईन, अवतार दे मला लट्टू मुत्यान.
ए बघ ना पुन्हा लड्डू.
अरे भाई, काय
हेअरस्टाईल खराब झाली.
आता ते बाबा झाला. एक सेकंड, हा माझा चमत्कारचा असर होतोय त्याच्यावर.
हा.
असर झालाय त्याचा अंगाऱ्याचा असर.
वा, माझी सेमच लागली. वा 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 वा.
देखो अब एक इसका चमत्कार.
माझं स्टंट दाखवू का?
हा हा
घर का आवाज निकालेगा अभी तो असा वाला.
हा.
बोल काहीतरी बोललीच्या.
माझे बोलायचं बोलायचं बोलायचं.
काय काय?
काय
नाही केलं केलं. मला स्टंट दाखवायचा होता.
असं वाटतं व्हिडिओ काढायला बघू ना, म्हणजे असं बरेच काही करतो.
मला एक स्टंट दाखायचा होता. मला एक पोच कर.
आ,
Ma'am here, ma'am.
ये ना खायला, खायला ये ना.
काय? हा काय मुखवास खाल्ला मगाशीच.
हम्म.
बरणी भर केलेला मुद्दा.
हा.
संपत आला बघा, हे पान मस्त आहे खायला.
Sir here, sir here, sir here.
काय काय आहे त्याच्यात? तीळ, जवस आणि हे ना.
तीळ, जवस, बडीसोप, खडीसाखर, नमक.
कोणी ऐकत नाही ग बिचारी.
ऑटोग्राफ को बेच के कमाते खाना.
माझ्याकडं जवस आणि हे
क्या मैं आपको नहीं बेच सकती?
काय?
सोप, बडीसोप, एवढे दोन
क्या मैं आपको नहीं बेच सकती?
नहीं बेच सकती क्योंकि हमें खरीदने वाले कोई नहीं है.
आहे. बघा,
क्योंकि
तिचं लय अंगलं होत होतं, ते कराट्याला जात होती तेव्हा
हा ना.
किसी को
सगळं पूर्ण अशी होत होती.
समोर करून दे मला.
नहीं नहीं नहीं, ये तुमने क्या कह
प्रॅक्टिस होती ना रोज, ते टीचर लोक करतो.
टाक हात.
हिचं नाही अर्धच नाही आमच्या अंगावर.
दिया, क्या कह दिया, क्या कह दिया?
हम्म.
पाय खाली टाक.
मैंने जो कह दिया सो कह दिया.
टाकले खाली. मग खाली टाक.
तुमने मेरा दिल तोड़ दिया है, दिल तोड़ दिया है, दिल तोड़ दिया है.
टूट गया तो टूट गया, अरे एक बार जो बोल दिया सो बोल दिया.
हा, पाय परत परत.
<laughs> चले जाओ, चले जाओ, मेरी नजरों से दूर हो जाओ.
Bye bye.
अरे अरे अरे
अरे खेळायचं होतं ना.
काय रे?
झालं का?
कांदाफोड.
झालं का?
हा.
पत्ते कुठे आहेत? कुठे गेले?
झाले आता पत्ते.
का ए, कांदाफोड खेळू चला परत.
बस ना आता एकदाच.
ती करून झाली का पण तुमची?
आदू, तुझी बारी आहे.
मग झाले का तुमचा खेळ?
मावशी, कांदा फोडची.
हो.
uno परत कांदा फोड.
उद्याचा प्लॅनिंग काय आहे? कुठे जायचा विचार आहे का?
उद्याचा प्लॅनिंग उद्या.
जे काही असेल ते सरप्राईज असेल.
हो, जे काही असेल ते on the spot, on the time, on the
occasion.
<laughs> anything, काय असेल ते, कारण अजून काही ठरवलं नाही आम्ही, आहे का नाही?
तो कोणत्या हाताला लागले?
पण उद्या शक्यतो प्लॅनिंग आहे ना?
बघूया.
हा.
आहे का?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
सरप्राईज आहे उद्या.
जिथं जातो किंवा काय होईल ते उद्याची उद्या अपडेट येईलच तुमच्यापर्यंत.
हो, किती इझी आहे.
तर चला, आजचा हा व्हिडिओ vlog इथेच एंड करूया. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त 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 खा आणि स्वस्थ राहा.
बाय.
बाय.